सोलापुरातील शिवस्मारक सभागृह येथे शिवसेनेचा युवा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यास पूर्वेश सरनाईक यांनी मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना शिवसेना जिल्हाप्रमुख यांनी सांगितले की, मुंबईमध्ये येणारे नेत्यापुढे फिरणाऱ्यांचे लाड बंद करावे, सोलापुरात काम करणाऱ्याकडे लक्ष द्यावे, अशी भूमिका सरनाईक यांच्यासमोर मांडली. येथे काम करणारे सर्वसामान्य शिवसैनिक मरत आहे, परंतु पुढाऱ्यांच्या मागेपुढे करून आणि मुंबईच्या वाऱ्या करून आपलं इस्पित साध्य करणारे अनेकजण आहेत, त्यांच्याकडे लक्ष द्यावे, असंही आवाहन अमोल बापू शिंदे यांनी केलं आहे.
युवा सेना ही महाराष्ट्राला या आधी सुद्धा दिशा देत होती आणि येणाऱ्या काळात सुद्धा तितक्याच ताकदीनं शिवसेनेचं काम युवा सेनेच्याच माध्यमातून अतिशय जोमात चालू आहे. हे पूर्वेशभाई तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही जिथं जिथं महाराष्ट्रभर फिरता अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला रिस्पॉन्स भेटतो, लोक तुम्हाला भेटायला बघायला येतात. मला तर आदरणीय शिंदे साहेबांचा अक्कलकोटचा जो म्हेत्रे साहेबांचा प्रवेशाचा दिवस सांगतो, खास साहेबांचा कार्यक्रम दुपारी 1 वाजता होणार होता, तो कार्यक्रम संध्याकाळी 10 वाजता झाला, तरी सुद्धा सभागृहातला एकही माणूस हलला नव्हता. 25 ते 30 हजार लोक सकाळी वाट बघत बसलेले. एवढं प्रेम महाराष्ट्रात कुठल्याही नेत्याला मिळू शकत नाही, तेवढं प्रेम आदरणीय शिंदे साहेबांनी कमवलेलं आहे. त्याच पद्धतीनं प्रताप सरनाईक साहेबांच्या बाबतीत काय सांगायचं, जेव्हा जेव्हा आम्ही एखादं काम सांगतो त्यांच्या पीएनच्या माध्यमातून साहेबांच्या एन्डोर्समेंट होते आणि लगेचच तत्परतेनं त्याचं काम मार्गी लावण्याकरता शिवसैनिकाच्या पत्राचं गांभीर्य समजून साहेब त्याच्यावर काम कारवाई करतात. त्यामुळं मला आवर्जून इथं आता स्थानिक स्वराज्याचं पहिलं मला वाटतंय नगरपालिका लागलेले आहेत, नगरपंचायत नगरपालिका या सगळ्यामध्ये साहेब प्रताप सरनाईक साहेबांच्या नेतृत्वात इथलं इलेक्शन व्हावं, ते आमचे प्रमुख आहेतच, पण त्यांनी खास करून इथली जबाबदारी घेऊन मग बाकी म्हेत्रे साहेब असतील, बापू असतील, या सगळेजण तर आमच्या पाठीमागे उभे आहेतच, पण मुंबईवरनं मला माहित आहे शिंदे साहेबांना श्रीकांत दादांना खूप काम आहे, त्यांच्याकडे खूप व्याप आहे, पण खास करून धाराशिव आणि सोलापूर जिल्हा हा इथं असणार आहे आणि साहेब इथं असल्यावर काय होत आहे हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलंय. कारण ठाणे असेल, मीरा भाईंदर असेल, अतिशय खडतर ठिकाणी आपण अतिशय ताकदीने उभं राहिलेला आहात. सोलापूर सारखा एक असा जिल्हा आहे की तिथं शिवसेना पूर्वीपासून होती, फक्त काही काळात मरगळ आली होती, पण आता तुमच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा हा इथला शिवसैनिक अतिशय जोमाने कामाला लागलेला आहे. साहेब, मी एवढंच सांगतो, नगरपालिकेच्या बाबतीमध्ये आदरणीय मेत्रे साहेब असतील, त्यांच्याकडे 3 नगरपालिका आहेत, अक्कलकोट, दुधनी आणि महेंदरगी. या तिन्ही नगरपालिकेमध्ये आपली पहिल्यापासून साहेबांची खूप ताकद होती. साहेबांच्या ह्याच्यामुळे आपल्याला त्या 3 नगरपालिका आपण अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर ते जिंकायला वावं होणार नाही. बापूंचा बालेकिल्ला असलेला सांगोला याआधीही बापूंकडे होता, आताही बापूंकडे तिथं राहायला कोणतीही अडचण नाही आहे. आणि बापूंच्या नेतृत्वात मंगळवेढा असेल, महेश नाना पंढरपूर असेल आणि करमाळ्यात सुद्धा आपल्याला चिवटे असतील, आपले बागल असतील, जगताप असतील, एवढ्या ताकदीची माणसं या सगळ्याकडे मिळायला लागली. त्यामुळं आपल्याला या रिझल्ट मध्ये कोणतीही अडचण येणार नाही. फक्त तुम्हाला माहित आहे, इलेक्शन, मसल, पॉवर सगळ्या गोष्टींनी लढावं लागतंय. त्या सगळ्या गोष्टी देण्याकरता इथं मंचकावरील सगळी मंडळी सगळ्या ताकदीनिशी सक्षम आहात, त्यामुळे तुम्ही सगळी मदत कराल अशी आशा व्यक्त करतो. त्यानंतर स्थानिक स्वराज्याचं जिल्हा परिषदचं इलेक्शन आहे, त्याच्यात सुद्धा या सगळ्यांचा मोठा हातखंडा आहे. आणि त्यानंतर मग आपल्या सगळ्यांची सोलापूर महानगरपालिका लागणार आहे. सोलापूर महानगरपालिकेत आपल्या सगळ्याला माहित आहे, याआधी शिवसेनेचे 22 नगरसेवक होते साहेब. काही कारणाने काही लोक भारतीय जनता पार्टीत गेलेत, काही आहेत तिथं आहेत, आपल्याकडे 7 ते 8 लोक आपल्या सोबत आहेत. पण आता पुन्हा एकदा 25च्या पुढचा आकडा गाठायला कोणतीही अडचण येणार नाही अशा पद्धतीचं नियोजन आपण केलेलं आहे. 100 पैकी 25 जागा शिवसेना स्वतंत्र लढून 100% जिंकणार एवढा मी विश्वास देतो आपल्याला. फक्त आमच्या पाठीमागं कधी अडी अडचणीला काय फोन केल्यानंतर तुम्ही घेता, फोन लावता आणि आमच्या अडचणी दूर करता, तेवढंच करा. आम्ही नियोजन केलेलं आहे. आम्ही आता जे काही इथं लोक आहेत, या राहुलभाई तुम्हाला विनंती करतो, काही लोक आमचे अजून आम्ही तेच सांगतो, मागं पण सांगत होतो, मुंबईला जास्त येणाऱ्या लोकांची काळजी जरा बंद करा. साहेब, इथं मर मर मरणारा, इथं रस्त्यावर असणारा, इथं रोज सगळं भांडणं मारामाऱ्या करून लोकांच्या लग्न मैती करून खपणारा माणूस इथंच राहतो आणि मुंबईत येऊन तुमच्या समोर समोर फिरणाऱ्या लोकांचं थोडा बंदोबस्त करा. पार्टी इथं चालवायची आहे, मुंबईत नाही चालवायची आहे. मुंबईत चालवायला ठाणे, कल्याण इथली लोक लई आहेत, काय गरजच नाही आमची. म्हणून माझी विनंती आहे, जे लोक जात नाहीत त्यांचं तर अभिनंदन करतो आणि जे जातात त्यांनी आता शान होऊन इथं थांबा, इथं काम करा, तुमच्या प्रभागात, तुमच्या भागात तुमचं काय आहे ते दाखवा, कारण हे बघायलाच इथं आले. जर आपल्याला मुंबईत बघायचं असलं असतं तर मग आपल्याला तिथंच बोलवलं असतं. आपली ताकद इथं बघायला आले, त्याच्यामुळे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि आपण साहेब एवढीच विनंती करतो, आमच्या या बोलण्याचं गांभीर्याने लक्ष द्याल अशा आशा व्यक्त करतो. आम्ही अतिशय ताकदीनं युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सोबत सन्मानपूर्वक त्यांच्यासोबत राहणार आहे येणाऱ्या काळात आणि सगळ्यामध्ये युवा सेनेच्या प्रत्येक माणसाचा विचार होईल असा मी तुम्हाला शब्द देतो आणि
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.